संगमनेर तालुक्याच्या दुष्काळी पट्टा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तळेगाव भागातील पाण्याचा प्रश्न सोडवणार असल्याबाबतचा विश्वास शिवसेनेचे आमदार अमोल खताळ यांनी निवडणूक प्रचारादरम्यान तळेगावकरांना दिला होता. त्यानुसार विधानसभेच्या आमदारपदी निवड झाल्यानंतर प्रथमच आपल्या कामाचा श्रीगणेशा तळेगाव शिवारातल्या भागवतवाडी येथील गायत्री प्रोजेक्ट कंपनीचा तलाव तळेगावकरांसाठी खुला करून देत खताळ यांनी केला आहे. त्यामुळे गावचा पाण्याचा प्रश्न मार्गी लागण्यास मदत होणार आहे. संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे शिवारातील भागवतवाडी येथे गायत्री प्रोजेक्ट कंपनीच्या तलावात निळवंडे डाव्या कालव्याच्या पाझराचं पाणी जमा झालंय. सद्यस्थितीला या तलावात 40 ते 50 हजार कोटी लिटर पाणी आहे. हे पाणी तळेगावकरांसाठी उपलब्ध करून द्यावं अशी मागणी तळेगावचे सरपंच मयूर दिघे यांनी शिवसेनेचे नूतन आमदार अमोल खताळ यांच्याकडे केली होती. त्यानुसार खताळ यांनी समक्ष त्या प्रोजेक्टवर जाऊन अधिकाऱ्यांसमवेत तलावाची पाहणी केली. या प्रोजेक्टच्या तळ्यातील पाणी तळेगावकरांना देण्यात यावे अशी विनंती आमदार खताळ यांनी शेतकरी सोमनाथ दिघे आणि गोरख दिघे यांना केली. त्यानंतर तळेगावकरांचा पाणी प्रश्न गंभीर आहे याची आम्हाला जाण आहे, त्यामुळे या प्रोजेक्टच्या तलावातील पाणी देण्यास आमची कुठलीही हरकत नाही असं आमदार खताळ यांच्या समक्ष सांगितलं. त्यानंतर या कामाचा श्री गणेशा खताळ यांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आला. यानंतर तलावातील पाणी तळेगावकरांसाठी उपलब्ध करून दिल्याबद्दल सोमनाथ दिघे आणि गोरख दिघे तसेच गायत्री प्रोजेक्ट कंपनीचे मॅनेजर सुधीर शेळके यांचा आमदार खताळ यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी तहसीलदार धीरज मांजरे, गटविकास अधिकारी अनिल नागणे, जीवन प्राधिकरणचे अधिकारी रवींद्र महाजन, उपअभियंता शैलजा थिटे, उपअभियंता श्रीरंग गडदे, माजी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे स्वीय सहाय्यक प्रमोद रहाणे, तळेगावचे सरपंच मयूर दिघे, भाजप नेते अमोल दिघे, शिवसेना तालुका प्रमुख राजेंद्र सोनवणे, गणेश दिघे, RP Dighe, माजी सरपंच तात्याभाऊ दिघे, रावसाहेब दिघे, रामदास दिघे, उत्तम दिघे, निलेश दिघे, रामदास दिघे, दत्तात्रय दिघे, रोहित शिंदे, सरपंच तात्यासाहेब दिघे, श्रावण कांदळकर यांच्यासह तळेगाव आणि भागवतवाडी परिसरातील कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान याप्रसंगी आमदार अमोल खताळ यांनी म्हटलंय की तळेगाव येथील पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. त्यामुळे भागवतवाडी शिवारातील गायत्री प्रोजेक्ट कंपनीच्या तळ्यामध्ये पाणी साचलं आहे. ते पाणी तळेगावकरांसाठी उपलब्ध करून द्यावं अशी विनंती या प्रोजेक्टसाठी जमीन देणाऱ्या सोमनाथ दिघे आणि गोरक्ष दिघे यांना केली होती. त्या दोन्ही शेतकऱ्यांनी आमच्या विनंतीचा मान ठेवून हे पाणी देण्यास संमती दर्शवली आहे. त्यामुळे मी तळेगावकरांना दिलेला शब्द सोडवण्यास आपण सुरुवात केल्याचं खताळ यांनी म्हटलं.
काय त्या संदर्भात?
इथला जो पाण्याचा प्रश्न तळेगाव भागाचा गंभीर स्वरूपाचा पिण्याच्या पाण्याचा गंभीर झाला आहे. तर इथं गायत्री प्रोजेक्ट जो चालू होता तिथं पाणी साठलेलं आहे. आज तळेगावचे सरपंच सर्वांची मागणी होती की आपण इथं पाणी केली पाहिजे आणि आज योगायोग असा की इथले जे ज्यांची ही जमीन होती ते दिघे परिवार ते सुद्धा आज इथं होते. त्यांना आम्ही विनंती केली की या जी जमीन आपल्याकडून गायत्री प्रोजेक्टसाठी दिल्या गेली होती तर त्याच्यात जे पाणी साचलं आहे ते हे आपल्याला तळेगाव भागातील लोकांना देणं आज अतिशय गरजेचं असून आज पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, त्यामुळं पाहणी करून त्यांना विनंती केली असता त्यांनी सुद्धा आमच्या विनंतीचा मान ठेवला, त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा खूप आभार मानतो. आज तळेगाव भागात माझ्या कामाची सुरुवात जो मी शब्द दिला होता त्यानुसार आज जे थोडंफार पाणी पिण्यासाठी जे गरजेचं आहे तर त्यासाठी आज तो प्रश्न मार्गी लागला.
आज प्रशासनाचे पदाधिकारी होते, त्यांच्यामध्ये काही नेमकं आता पुढं पुढं काय ठरलं नेमकं?
नाही, आज आपल्याला प्रशासन या संदर्भातच बोललो होतं का इथं काही असं जाणवलं होतं, म्हणजे काही सरपंच त्यांचं म्हणणं होतं का इथं थोड्या काही अडचणी आहेत, तर मी त्यांना बोललो होतो का तुम्ही मी प्रशासकीय अधिकारी बी राहतील, त्यानंतर जे शेतकरी आहेत तिथले स्थानिक शेतकरी बी बोलवा, कोणाचं काय असेल एक संवादाची गरज होती या सगळ्या गोष्टीमध्ये. आणि इथं आल्यानंतर एक तो संवाद झाला आणि त्या संवादाच्या माध्यमातून जो आपला सध्याचा तात्काळ जो पाण्याचा प्रश्न होता तो तो मार्गी लागलेला आहे. भविष्यामध्ये जे काय आहे त्याबाबत अधिकाऱ्यांबरोबर बैठका घेऊन आढावा करून आपण जो परमनंट पाण्याचा प्रश्न आहे तो सोडवण्यासाठी मी सुरुवात झाली आहे.
तळेगाव या मोठ्या गावाचा समाविष्ट आहे. परंतु काय होतं, वीज बिल थकीत पोटी कायम कनेक्शन कट होतं, कायम पाईपलाईन लिकेज होती. त्यामुळे काय होतं की गावाला पाणी वेळेवरती मिळत नाही, कधी कधी एक एक दोन दोन महिने पाणी येत नाही. परंतु इथे गायत्री प्रोजेक्टची समृद्धी महामार्गासाठी केलेली 100 ते 120 फूट खोल खाण आहे आणि ते आमचे मार्गदर्शक सोमनाथ दिघे सर असेल, गोरख दिघे साहेब असेल, या दोघांच्या सहकार्याने आज ते आपल्याला गावासाठी पिण्यासाठी पाणी उचलण्यास परवानगी देत आहे. खरं तर आज हा आमच्या सर्व तळेगावकरांसाठी हा खरं तर.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.